वन बुलढाणा मिशनचे संदीपदादा शेळके यांनी आपल्या हजारो समर्थकांच्या मधील जाहीर सभेनंतर बुलढाणा लोकसभेसाठी नामांकन दाखल केले. यावेळी आदिवासी महिलांचा पारंपरिक नृत्य तसेच प्रबोधनकार कांबळे यांचा जंगी प्रबोधनाचा कार्यक्रम सुद्धा पार पडला. ज्येष्ठ वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने सहभागी होताना दिसला. गेल्या वर्षभरापासून संपूर्ण जिल्हा पिंजून काढण्याचा काढणाऱ्या वन बुलढाणा मिशनची संदीपदादा शेळके यांच्या अपक्ष उमेदवारीसाठी हा जनसैलाब काल बुलढाणेकरांनी बुलढाण्यात पाहिला.
मला वाटतं बुलढाणा जिल्ह्यामध्ये असा फाईल घेऊन फिरणारा नेता तुम्ही कधी पाहिला नसेल. पाहिला का? कारण आतापर्यंत फक्त खिशातून काढायचं आणि जनतेला चॉकलेट द्यायचं अशा पद्धतीची कामगिरी प्रस्थापित नेत्यांनी, राजकारण्यांनी केली. त्याच्यामुळं जिल्हा कसा आहे, भौगोलिक दृष्ट्या कसा आहे, सामाजिक दृष्ट्या कसा आहे, जिल्ह्याचे प्रश्न काय काय आहेत याच्यावर त्यांना बोलावंसं वाटलं नाही, काम करावंसं वाटलं नाही. भाऊसाहेबांनी जे संस्कार दिले, भाऊसाहेबांनी तुम्हाला, तुम्ही जर कळालं असेल त्यांचं भाषण तर तुमच्याशी संवाद साधता साधता मला सुद्धा दम दिला. जर संदीप चुकला तर मला येऊन सांगा बोलले. त्यामुळं त्यांनी कायम सांगितलं की राजर्षी शाहू परिवाराच्या माध्यमातून काम करत असताना आपण फक्त विश्वस्त आहोत. We are just trustee, आपण विश्वस्त आहोत. आज सुद्धा आमची आणि भाऊसाहेबांची तीच भूमिका आहे. आपण जरी मला निवडून दिलं, मी खासदार जरी झालो या जिल्ह्याचा, तरी खासदार म्हणून नाही तर तुमचा नोकर, तुमचा सेवक आणि तुमचा विश्वस्त म्हणून काम करेल हा शब्द तुम्हाला देतो. आपण थोड्या वेळामध्ये हा बुलढाणा लोकसभा निवडणुकीचा अर्ज दाखल करतो आहे. या माध्यमातून आपल्याला वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून दिल्लीच्या तख्तावर आपला आवाज बुलंद करायचा आहे. हा सर्वसामान्यांचा आवाज आहे, शोषित वंचित माझ्या माता भगिनींचा, माझ्या तरुण भावांच्या रोजगाराचा, माझ्या शेतकऱ्यांच्या सिंचनाचा, माझ्या शेतकऱ्यांच्या मालाचा भावाचा आवाज आपल्याला दिल्लीमध्ये बुलंद करायचा आहे. त्याच्यासाठी आपली ही चळवळ आहे.
सगळीकडे चालू आहे आता वारं. काल काही लोकांनी अर्ज भरले, उद्या काही भरणार आहेत. आणि पहा तुम्ही गंमत कशी आपल्या जिल्ह्याच्या राजकारणाची. वन बुलढाणा मिशन ही पहिली चळवळ आहे ज्या चळवळीनं जिल्हा विकासाचे मुद्दे हाती घेऊन काम करायला सुरुवात केली. मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा सगळ्यांना वाटायचं की दादानं हे काय धतिंग सुरू केलं म्हणे, अशा पद्धतीनं कुठं दिल्लीच्या तख्तावर पोहोचता येत असतं का? पण तुम्ही एकटे चालत राहा, तुमच्या भावना प्रामाणिक असल्या, तुमचे कष्ट प्रामाणिक असले तर लोक तुमच्या सोबत येतात, तुम्हाला साथ देतात. हा उपस्थितीचा जनसमुदाय त्याची साक्ष आहे. तुम्हाला फक्त एक पाऊल चालावं लागतं. या जिल्ह्याच्या विकासाच्या संदर्भात मला असं वाटतं की कलदार पाटलांनी सांगितलं खामगाव जालना रेल्वे मार्ग झाला पाहिजे, खामगाव जिल्हा झाला पाहिजे, अशा अनेक घोषणा नेत्यांनी दिल्या. परंतु त्या घोषणा दिल्यापेक्षा खरंच त्यांनी माझ्या तरुण भावांच्या रोजगारासाठी किती काम केलं, माझ्या शेतकऱ्याच्या मालासाठी, त्याच्या भावासाठी किती प्रश्न संसदेमध्ये विचारले हे एकदा यांना विचारलं पाहिजे. आणि ते सांगतात मी इतकं बोललो, परंतु ते बोलल्यानंतर त्यावर काही काम झालं का? एखादं पॅकेज माझ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला मिळालं का? आयातीत निर्यातीचं, सोयाबीनचं, कांद्याचं धोरण तुम्ही बदलू शकले का? याच्याजवळ कोणतंही उत्तर या नेत्यांजवळ नाही. प्रश्न माहीत नाही. प्रश्न माहीत असले तरी त्याचं उत्तर माहीत नाही, कारण अभ्यास नाही. फक्त उठायचं, मे करून निघायचं, औरंगाबादला मुंबईला प्लेन पकडायचं, संसदेमध्ये जायचं. परत बुलढाणा जिल्ह्यातल्या लोकांनी विचारलं का हो खासदार साहेब तुम्ही दिसत नाही. अरे मला दीडशे दिवस संसदेमध्ये काम असतं, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस असतात, मग मी बाराशे गावांमध्ये कसा फिरणार आहे? अहो संदीप शेळके एका वर्षामध्ये जर संपूर्ण जिल्हा पालथा घालू शकतो तर साहेब तुम्हाला पंधरा वर्ष या जिल्ह्याने दिले. फक्त भूल थापा मारायच्या, भावनिक राजकारण करायचं आणि आपली पोळी शेकून घ्यायची. हे बदललं पाहिजे. ही जी जिल्हा विकासाची चळवळ आहे की बुलढाणा जिल्हा विकासामध्ये वन नंबर असला पाहिजे, ते ध्येय आपल्याला साध्य करायचं आहे आणि त्याच्या साथीची, तुमच्या सगळ्यांच्या साथीची मला गरज आहे. हा आवाज आपल्याला दिल्लीला घेऊन जायचा आहे. आणि कलदार पाटलांनी जे सांगितलं तर बिलकुल घाबरू नका. काही महाआघाडी नाही आणि काही महायुती नाही. काल खासदार महोदयांनी अर्ज भरले, त्यांचा सहयोगी पक्ष आहे, त्या सहयोगी पक्षाच्या लोकसभा प्रमुखांनी सुद्धा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. आणि काय बोलले ते? मंत्री महोदय इथं आले होते जळगावचे, त्यांना प्रश्न विचारला की तुमच्या सहयोगी पक्षाच्या लोकसभा प्रमुखांनी खासदारकीचा अर्ज भरलेला आहे. मंत्री महोदय बोलले की त्याला त्याची अवकात दाखवून देऊ, त्याला त्याची अवकात दाखवून देऊ, याचा अर्थ त्यांच्यामध्ये काही तालमेल नाही. दुसरी महाआघाडी, महाआघाडीमध्ये आमच्या दादांनी सुद्धा अर्ज भरायचे त्यांचं चालू आहे. सारखे आम्ही वर्तमानपत्राच्या पोर्टलच्या माध्यमातून बातम्या ऐकतोय की दादा सुद्धा मैत्रीपूर्ण लढतीच्या शोधात आहेत, पर्याय त्यांचा शोधतायत. याचा अर्थ काय? महाआघाडीमध्ये सुद्धा आलबेल नाहीये. अहो, आम्ही गावागावामध्ये भांडणं केले, भावाभावामध्ये भांडणं केले, भावकीमध्ये भांडणं केले. महानेता, महासाहेब, महापक्ष आणि कवानाच भाऊ साहेब पळाले तर आपल्याला पत्ता लागला नाही. आणि आता जे वेगवेगळे झाले ते परत आता जबरदस्ती एक करून चालू आहे, एकमेकाला धरून की बा आपण सगळे सोबत राहू. आणि महायुतीचे जेव्हा मेळावे होतात तेव्हा त्यांचे नेते बोलतात, आमच्याकडे आता सहा आमदार आहे आणि एक खासदार आहे. मग असं असताना तुमचे मंत्री महोदय तसं काल का बोलले? याचा अर्थ आहे की कसला कशाला कशाचा मेळ नाही. आणि तुमच्याकडे जर सहा आमदार आहे आणि एक खासदार आहे तर कशाला निवडणूक घेता? बिनविरोध परत एकदा खासदार साहेबांना देऊन टाकू. महाआघाडीकडे तीन आमदार आहेत, तीन माजी आमदार आहेत, काही जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत. मग कशाला दादा मैत्रीपूर्ण लढतीची भाषा करता? सांगण्याचा अर्थ आहे की कलगार पाटलांनी जे सांगितलं त्याच्यावर लक्ष द्या. आपण अपक्ष जरी असलो, इथं उपस्थित जो समुदाय आहे, तुम्ही गावामध्ये गेले वीस वीस पंचवीस पंचवीस लोकांना जरी एक एकट्यानं जोडलं तरी आपला विजय दूर नाही, आपला विजय पक्का आहे.